नमस्कार मित्रांनो, सर्व प्रेक्षकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या 28 जानेवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की ज्यावेळेस इकडे आपली ईश्वरी या अर्णवच्या ऑफिसमध्ये अपॉइंटमेंट लेटरवर सही घेण्यासाठी आलेली असते, तेवढ्यामध्ये ह्या ईश्वरीचा पाय घसरल्याने ईश्वरी ही खाली पडणार. तेवढ्यामध्ये अर्णव हा तिथेच असतो आणि अर्णव ह्या ईश्वरीच्या हातामध्ये हात देऊन तिला सावरण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं थोडंही पटत नसतं. दोघे एकमेकांवर खूप चिडचिड करत असतात, रागावत असतात. पण आज अक्षरशः दोघे एकमेकांच्या हातामध्ये हात देऊन इथे ऑफिसमध्ये असतात. इकडे लावण्या ही ह्या अर्णववर खूप प्रेम करत असते. लावण्याला वाटत असतं की अर्णवच्या आयुष्यामध्ये मी दुसरी कुठलीही मुलगी आलेली सहन पण शकत नाही आणि अर्णवच्या अशा ऑफिसमध्ये तर दुसरी कुठलीच मुलगी अशी मी बघणार पण नाही आहे, असं पण इकडे ही लावण्या जेव्हा आपल्या मनाशी बोलत असते. आणि ज्यावेळेस इकडे ह्या लावण्याच्या ऑफिसला एक वर्ष कंप्लीट झालेलं असतं, त्यावेळेस ह्या लावण्याने जो काही रेड रोज फुलांचा बुके असतो तो ह्या अर्णवच्या घरी पाठवलेला असतो. आणि हा फुलांचा बुके बघून इकडे मामी तर खूप खुश झालेले असतात, कारण मामींना वाटत असतं की अर्णवच्या आयुष्यात एखादी मुलगी तर नक्कीच आलेली असेल. लावण्या आणि अर्णव ह्या दोघांमध्ये नक्कीच काही ना काही असेलच, असा गैरसमज या मामींच्या मनामध्ये असतो. दुसरीकडे ही आपली जी अंजली असते, अंजलीला जेव्हा हा फुलांचा बुके घरी येतो त्यावेळेस ह्या अंजलीच्या मनाला सुद्धा वाटत असतं की नक्कीच ह्या दोघांमध्ये काहीतरी आहे, त्यामुळेच हा रेड रोज जो काही घरी पाठवलेला आहे तो मग काही कारण असल्याशिवाय पाठवलेला आहे का, काहीतरी नातं असल्याशिवाय पाठवलं आहे का, असं पण अंजलीच्या मनाला वाटत असतं. दुसरीकडे आजीला तर खूप वाईट वाटत असतं की अर्णवच्या आयुष्यात एखादी मुलगी आली की काय, परंतु अंजली ही या आईंना हे सत्य कळून देत नसते. इकडे आई जेव्हा ह्या आपल्या ईश्वरीच्या घरी साड्या पोच करण्यासाठी गेलेल्या असतात तेव्हा ईश्वरी मात्र बाहेर जी साखर आणण्यासाठी गेलेली असते त्यावेळेस या अर्णवच्या गाडीच्या खालून जो काही चिखल या आपल्या ईश्वरीच्या ड्रेसवर उडालेला असतो, त्यामुळे ईश्वरी ही खूप भडकलेली असते. ईश्वरी या अर्णवला बोलते की काय रे, एवढे मोठमोठाले तुझे बटाट्यासारखे डोळे आहे, तुला समोरून मुलगी आलेली पण दिसत नाही का? ज्यावेळेस अर्णव हा गाडीच्या खाली उतरतो त्यावेळेस ह्या अर्णवला बघून ईश्वरीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेस ईश्वरी बोलते की हा भडकूचंद हा माझ्यासमोर सारखा सारखा का येतोय, मला याचे पैसे द्यायचे आहे आणि याचे जोपर्यंत मी पैसे देत नाही तोपर्यंत माझ्या मनाला शांती मिळणार नाही आहे, असं पण इकडे ही आपली ईश्वरी मनाशी बोलत असते. आणि ज्यावेळेस इकडे आता ईश्वरी ही या अर्णवच्याच ऑफिसमध्ये कामाला लागलेली असते, ते काही ह्या अर्णवला माहीत नसतं, कारण ज्यावेळेस इकडे ईश्वरीला ह्या कंपनीमध्ये असणाऱ्या दोन मुली जेवण करण्यासाठी लंचच्या ब्रेकमध्ये पाठवतात त्यावेळेस ईश्वरी ही जेवण करायला जाते, परंतु लावण्या खूप भडकलेली असते. लावण्या बोलते की मी पेपर्स रेडी करायला सांगितले होते ना, तर त्या मुली बोलतात की ज्या मुलीला पेपर्स रेडी करायला सांगितले होते ना ती मुलगी बाहेर जाऊन जेवण करत आहे, असं पण इकडे ह्या मुली आता ह्या आपल्या लावण्याला भडकवून देत असतात. त्यावेळेस इकडे ही बिचारी आपली ईश्वरी जेव्हा जेवण करायला बसलेली असते त्याच वेळेस ही लावण्य तिथे जाते आणि बिचारीचा जो काही डब्बा असतो तो डब्बा जोरामध्ये फेकून देते आणि तो डब्बा जेव्हा जोरामध्ये फेकून देते त्यावेळेस इकडे आपली ईश्वरी खूप घाबरते. ईश्वरीला नेमकं समजत नाही की नेमकं काय झालं, यांना नेमकं एवढा कसला त्रास झालाय, या मला इतकं जोरामध्ये डब्बा फेकून दिलाय. आणि बाहेर जवळ ज्या दोन मुली उभ्या असतात त्यांच्याकडे सुद्धा ही आपली ईश्वरी बघत असते. त्याचवेळेस इकडे ही जी काही लावण्य ह्या ईश्वरीवर भडकते त्यावेळेस ईश्वरी बोलते की नेमकं काय झालं, तर लावण्य बोलते की तुला काय काम सांगितलं होतं, तुला काय सांगितलं होतं की पेपर्स हे रेडी पाहिजे, का तू पेपर्स रेडी ठेवले नाही, असं पण इकडे ही ईश्वरीला लावण्य बोलते. आता लावण्याला ही ईश्वरी बोलते की अहो मी पेपर रेडी करायलाच गेले होते, परंतु मला ह्या मुलींनी सांगितलं की नाही आता लंचचा ब्रेक झालेला आहे, तू जेवण कर, मॅडम थोड्या बिझी आहेत, मी तरी काय करणार, असं पण इकडे ही ईश्वरी आता या लावण्याला सांगते. पुढे असं बघायला मिळतं की आता ज्यावेळेस ही ईश्वरी जेवण करत असते त्यावेळेस जी काही एक ताई कुक म्हणून असते ती ताई या ईश्वरीचं आणि लावण्याचं सर्व बोलणं ऐकते आणि ह्या ईश्वरीला सांगते की तू एक काम कर, अगं ईश्वरी इथे जे काही अपॉइंटमेंट लेटर आहे ना त्या अपॉइंटमेंट लेटरवर ह्या कंपनीतील बॉसची तू सही घे, तुला कुणीच काही बोलणार नाही, तू एवढं गर्व कर फक्त, बघ काय होतं ते, असं पण इकडे ही ईश्वरीला ही ताई सांगते आणि ती लगेच ईश्वरी खूप खुश होते. आता ईश्वरी लगेच त्या आपल्या बॉसची सही घेण्यासाठी इकडे ऑफिसमध्ये येते, परंतु काय करणार, ऑफिसमध्ये तर अर्णव बसलेला असतो. आता ह्या अर्णवला काय माहीत की ही ईश्वरी आपल्याकडे सही मागायला आलेली आहे, परंतु ज्यावेळेस इकडे ईश्वरी आतमध्ये येते त्यावेळेस ईश्वरीला माहीतच नसतं की ह्या कंपनीचा बॉस म्हणजे अर्णव आहे, तो भडकूचंद आहे. ज्यावेळेस ही ईश्वरी जी काही आपली सही मागण्यासाठी येते तेवढ्यात ईश्वरीचा पाय घसरून ही ईश्वरी खाली पडणार, तेवढ्यामध्ये हा अर्णव तिचा हात धरून तिला सावरतो. तर आता अर्णव जेव्हा सावरतो त्यावेळेस ईश्वरी बोलते की अशा चुकीच्या माणसांनी हात न भरलेलाच कधीही चांगला. तर अर्णव बोलतो हो का, मग देऊ का तुझा हात सोडून, तर ईश्वरी हो असं बोलते. त्यानंतर इकडे जेव्हा ईश्वरी तो हात सोड असं बोलते त्यावेळेस आता इकडे हा अर्णव बोलतो की हो देऊ का नक्की सोडून, तर इकडे ही ईश्वरी हो असं बोलते. त्यानंतर इकडे अर्णव तो हात लगेच सोडून देतो, ईश्वरी ही खाली पडते. आता त्यानंतर पुन्हा ईश्वरी उठते आणि जे काही अपॉइंटमेंट लेटरसाठी आपल्या हातामध्ये जे काही लेटर असतं ते ह्या अर्णवला दाखवते आणि बोलते की मला यावर सही हवी आहे, तुम्हीच बॉस आहे का? तर अर्णव हो असं बोलतो. त्यानंतर अर्णव बोलतो की मी तुला एक चॅलेंज करतो, तुला मी माझे असिस्टंट बनवतो, फक्त तू एक महिन्याच्या आत माझ्या ऑफिसमध्ये काम करून दाखव, हे चॅलेंज तुला आहे. तर इकडे ही आपली ईश्वरी खूप खुश होऊन सांगते की चॅलेंज ॲक्सेप्टेड. आता ह्या ईश्वरीने या अर्णवच्या ऑफिसमध्ये काम करण्यासाठी जे काही चॅलेंज ॲक्सेप्ट केलेलं असतं ते चॅलेंज ॲक्सेप्ट केलेलं बघून लावण्या जवळच उभी असते. आता लावण्याला खूप टेन्शन येतं, कारण लावण्याला फक्त अर्णवच्या आयुष्यामध्ये कुठलीही मुलगी नको असते. त्यामुळे आता ईश्वरी ही या लावण्याच्या समोर अखेर जेव्हा या अर्णवची असिस्टंट बनलेली असते त्यावेळेस मात्र अर्णव खूप खुश असतो, परंतु ईश्वरी पण खुश असते. आणि त्याच वेळेस आता ईश्वरी खूप खुश होऊन या आपल्या अर्णवला चॅलेंज देते आणि बोलते की ॲक्सेप्टेड चॅलेंज, बघू कोण जिंकतं आणि कोण हरतं ते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. आता आपली ईश्वरी ही या अर्णवबरोबर फ्रेंडशिप करणार का आणि दोघांची जवळीक होणार का आणि लावण्याचा कसा जळफळाट होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तूही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.